तर ऑपरेशन सिंदूरवर Congress ला संशय आहे. कर्नाटकच्या Congress आमदारांनी मुक्ताफळं उधळली आहेत. मोदींनी काहीच केलं नाही, फक्त दिखावा केला असं Congress चे आमदार के मंजुनाथ यांनी म्हटलेलं आहे. ऑपरेशन सिंदूरबाबत त्यांनी पुरावे सुद्धा मागितलेले आहेत आणि ऑपरेशन सिंदूरवर त्यांनी संशय व्यक्त केला आहे. तर Congress चे कर्नाटकचे आमदार के मंजुनाथ नेमकं काय म्हणालेत, मूळ वक्तव्य कन्नड भाषेत असल्यानं आम्ही वक्तव्यासोबत त्याचा मराठीतला अर्थ सुद्धा दाखवतोय, पाहूयात. तर के मंजुनाथ यांनी टीका केलेली आहे ऑपरेशन सिंदूरवर, त्यांनी संशय व्यक्त केलेला आहे. कारवाई फक्त टीव्हीवरच दिसते असं त्यांनी म्हटलेलं आहे आणि या ठिकाणी कुठलीही कारवाई झाली नाही, केवळ दिखावा झाला असं सुद्धा के मंजुनाथ यांनी म्हटलेलं आहे आणि ऑपरेशन सिंदूर यावर संशय व्यक्त केला आहे. ऑपरेशन सिंदूरचे पुरावे कुणाकडेही नाहीत असं सुद्धा के मंजुनाथ यांनी म्हटलंय. सामान्यांना मारण्याचा निषेधच असं सुद्धा म्हटलंय. या ठिकाणी सव्वीस जणांचा जीव गेला होता आणि भारताच्या सीमेवर सुरक्षा का नव्हती असा सवाल देखील के मंजुनाथ यांनी उपस्थित केलाय. मोदींनी काहीच केलं नाही, फक्त दिखावा केला असं म्हणत के मंजुनाथ यांनी ऑपरेशन सिंदूरवर संशय व्यक्त केलाय. तर ऑपरेशन सिंदूरवर Congress कडून संशय व्यक्त केला जातोय. कर्नाटकचे Congress चे आमदार यांनी मुक्ताफळं उधळलेली आहेत. मोदींनी काहीच केलं नाही, फक्त दिखावा केला असं Congress चे आमदार के मंजुनाथ यांनी म्हटलेलं आहे. ऑपरेशन सिंदूरवर त्यांनी या संदर्भात पुरावे सुद्धा मागितलेले आहेत. तर के मंजुनाथ काय म्हणतायत, मूळ वक्तव्य त्यांचं कन्नड भाषेत असल्यानं आम्ही वक्तव्यासोबत त्याचा मराठीतला अर्थ सुद्धा दाखवतोय, पाहूयात.
ಏನೂ ಮಾಡಿಲ್ಲ. ಏನು ಮಾಡಿದ್ದಾರೆ? ಸುಮ್ಮನೆ ಬೂಟಾಟಿಕೆಗೆ ನಾಲ್ಕು ಫ್ಲೈಟ್ ಮೇಲೆ ಕಳಿಸ್ಬಿಟ್ಟು ಬಂದ್ಬಿಟ್ಟು ಇದು ಮಾಡೋದಾ? ಇದಕ್ಕೆ ಪರಿಹಾರನ ಇದು? ಇಪ್ಪತ್ತೆಂಟು ಜನ, ಇಪ್ಪತ್ತಾರು ಇಪ್ಪತ್ತೆಂಟು ಜನ ನಮ್ಮ ಭಾರತೀಯರಿಗೆ ಗಂಡಸರು ಸತ್ರಲ್ಲ, ಆ ಹೆಣ್ಮಕ್ಳಿಗೆ ಇದೇನಪ್ಪ ಪರಿಹಾರ ಕೊಡೋದು? ಆ ಹೆಣ್ಮಕ್ಳಿಗೆ ಇದೇನೇ ನೀವು ಸಮಾಧಾನ ಮಾಡೋದು? ಆ ಹೆಣ್ಮಕ್ಳಿಗೆ ಇದೇನಾ ನೀವು ಗೌರವ ಕೊಡೋದು? ಏನು ಮಾಡ್ಬಿಟ್ಟಿದ್ದೀವಿ? ಅಲ್ಲಿ ಹೊಡೆದು ಬಿಟ್ವಿ, ಇಲ್ಲಿ ಹೊಡೆದು ಬಿಟ್ವಿ, ಇಲ್ಲಿ ಹೊಡೆದು ಬಿಟ್ವಿ. ಇನ್ನೊಂದು ನಿಮ್ಮ ಟಿ ವಿಗಳಲ್ಲಿ ಏನು ತೋರಿಸ್ತಾರೆ ಅಂದರೆ, ಎಲ್ಲ ನೀವು ತೋರಿಸೋದೊಂದಾದರೆ ಅವ್ರು ತೋರಿಸೋದೊಂದು, ಅವ್ರು ತೋರಿಸೋದು ಇವರೊಂದು. ಇವ್ರು ಹಿಂಗೆ ಹೊಡೆದಿದ್ದಾರೆ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ, ಇವ್ರು ಹಿಂಗೆ ಹೊಡೆದಿದ್ದಾರೆ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ, ಇನ್ನೊಬ್ರು ಹಿಂಗೆ ಹೊಡೆದವ್ರೆ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. ಯಾವ್ದು ನಂಬೋದು, ಯಾವ್ದು ಬಿಡೋದು? ಯಾರು ಹೊಡೆದಿದ್ದಾರೆ ಅಂತ ಏನು ಡಿಕ್ಲರೇಷನ್, ಯಾರು ಸತ್ತಿದ್ದಾರೆ, ಏನಾಗಿದೆ, ಏನು? ನಾವು ಸಾಮಾನ್ಯ ಪ್ರಜೆಗಳ ಮೇಲೆ ಎಲ್ಲೇ ಆಗಲಿ ವಾರ ಮಾಡುವಂಥದ್ದನ್ನು ನಾವು ವಿರೋಧ ಮಾಡ್ತೇವೆ. ಸಾಮಾನ್ಯ ಪಾಕಿಸ್ತಾನ ಪ್ರಜೆಗಳಾಗ್ಬೋದು, ಕರ್ನಾಟಕ ಪ್ರಜೆಗಳಾಗ್ಬೋದು, ಭಾರತ ದೇಶ ಪ್ರಜೆಗಳಾಗ್ಬೋದು, ಬಾಂಗ್ಲಾದೇಶ ಆಗ್ಬೋದು, ಚೈನಾ ಆಗ್ಬೋದು, ಅಫ್ಘಾನಿಸ್ತಾನ ಆಗ್ಬೋದು, ಯಾವುದೇ ದೇಶದ ಸಾಮಾನ್ಯ ಪ್ರಜೆಗಳ ಮೇಲೆ ವಿರೋಧ ಏನಾದರೂ ವಾರ್ ಮಾಡೋದು ಇಂಥದ್ದು ಮಾಡಿದ್ರೆ ನಾವು ವಿರೋಧನೇ ಅದಕ್ಕೆ. ಆದರೆ ಅಷ್ಟು ಈಸಿಯಾಗಿ ನಮ್ಮ ಬಾರ್ಡ್ರ್ ಒಳಗಡೆ ಬಂದು ಮೂರು ದಿವಸದಿಂದ ಅಲ್ಲೇ ಓಡಾಡ್ಕೊಂಡಿದ್ದು ಇದು ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಫೈರ್ ಮಾಡಿ.
दरम्यान कर्नाटक Congress आमदार के मंजुनाथ यांच्यावर काय कारवाई करणार असं Congress ला विचारलं असता Congress प्रवक्ता अतुल लोंढे यांचा संताप झाला. त्याला भाजपाचे प्रवक्ता अजित चव्हाण यांनी उत्तर दिलंय, पाहूयात.
आम्ही सरकारच्या सोबत आहे. जे काही सरकारने पाकिस्तान सोबत केलं आहे त्या भूमिकेच्या सोबत आहे. आम्ही फक्त मधातच का अबॉर्ट केलं आणि अमेरिकेचा हस्तक्षेप आम्हाला मान्य नाही. ही भूमिका आमची स्टेटेड भूमिका आहे, सीडब्ल्यूसीची भूमिका आहे. एका एका मला फोन नाही आला विजय शहावर आणि देवडावर. असं कोणी सुट्या सुट्यामध्ये बोलत आहे त्याचा काही संबंध नाही आहे. सीडब्ल्यूसीची भूमिका ही आमची भूमिका, पक्षाची भूमिका असते.
मग आत्ताच्या घडीला एक के मंजुनाथच्या संदर्भामध्ये आपण Congress कर्नाटकला काही सांगाल का?
बिलकुल सांगणार विजय शाह. आम्ही मध्य प्रदेश विजयला पण सांगणार की दोघांना, त्या उपमुख्यमंत्री आणि त्या दोघांना पहिले बरखास्त करा. आम्ही आमच्या सरकारला सांगणार.
याच मुद्द्यावर आपण जोडून राहा, कारण तुम्ही जे मुद्दे उपस्थित करताय ना त्यावर उत्तर देण्यासाठी अजित चव्हाण आपल्या सोबत आहेत, भारतीय जनता पार्टीचे सहमुख्य प्रवक्ता आहेत.
विचारा ना.
अजितराव, आपण मुद्द्याला या प्रकरणात Congress नं काय उत्तर द्यायचं ठरवलंय ते ऐकलं असेल, बोलू शकता आपण. अतुल लोंढेजी आपल्या सोबत आहेत.
नाही, Congress चे ज्येष्ठ प्रवक्ते अतुल लोंढेंनी ज्या शब्दामध्ये माध्यम प्रतिनिधींशी ते बोलतायत त्या त्याचा सर्वप्रथम मी निषेध करतो की मोजक्याच बातम्या दाखवल्या जातात, माध्यमांना गोदी मीडिया म्हटलं जातं. प्रसाद सर, तुम्ही असं ऐकून कसं घेता? म्हणजे ज्या वेळेला सरकारचं चुकतं, मोदींचं चुकतं,
नाही अजितराव, मुळात हे ऐकून घेतलं जात नाही, उत्तर तिथल्या तिथे दिलं जातं, पण याच शब्दां शब्दांमध्ये बातमीकडे दुर्लक्ष होण्याचा संशय असतो. आता आपण पटकन के मंजुनाथवर येऊया.
नाही के मंजुनाथ नाही, मला असं वाटतं की के मंजुनाथ सारखे लोक आहेत ना, हा Congress चा खरा डीएनए आहे. आपण अतुलजींना विचारलं की के मंजुनाथ बद्दल काय, तो कोण मध्य प्रदेशमधला माणूस आहे मंत्री, अहो त्याला फासावर दिलं पाहिजे, भर चौकात निश्चितपणे दिलं पाहिजे. आमचं मत हे, तुम्ही विचारायच्या आधी मी ते सांगितलं, पण के मंजुनाथवर बोलायचं नाही. या देशातले म्हणजे मुस्लिमांनाही अपेक्षा नसते की Congress ने अशी भूमिका घ्यावी, पण इतक्या भयानक भयानक पद्धतीने भूमिका घेऊन या देशातला एक विशिष्ट आपल्याला मत देणारा वर्ग कसा खुश राहील याचा प्रयत्न जे Congress चे नेते करतात, आणि ते करत असताना ते ज्या पद्धतीची विदूषकी विधानं करतात, देशविरोधी विधानं करतात, प्रचंड संताप येतो.
यावर शहाजाद पुनावाला आणि राम कुलकर्णी यांच्याही प्रतिक्रिया समोर आल्या, त्याही पाहूयात.
अभी कर्नाटका Congress के एक विधायक ने कहा है कि ऑपरेशन सिंदूर शो ऑफ था, दिखावा था, तीन चार फ्लाइट केवल उड़ाई गई पाकिस्तान के ऊपर, इससे क्या हासिल हुआ, कितने आतंकी मरे, सौ आतंकी मरे, इसका कोई प्रमाण नहीं है। मतलब कि आज जब पूरा देश ऑपरेशन सिंदूर के लिए भारत की सैन्य शक्ति को नमन कर रहा है, किस प्रकार से सौ से अधिक आतंकी मारे गए, नौ आतंकी कैंप और ग्यारह मिलिट्री एयर बेसेस पाकिस्तान के तबाह कर दिए गए. एक न्यू नॉर्मल सेट कर दिया गया कि गोली का जवाब गोले से दिया जाएगा और न्यूक्लियर गीदड़ भपकी से हम डरेंगे नहीं, बल्कि न्यूक्लियर देश में जाकर घुसकर हमने उनके आतंकी कैंपों को और उनके मिलिट्री और एयर बेसेस पर भी हमला किया. तो आज ओल्ड नॉर्मल पर Congress फिर भी चल रही है.
खरं पाहता ज्या भारतीय सैन्यांनी पाकिस्तानमध्ये घुसून पहलगाम हल्ल्याचा बदला घेतला आणि शंभरपेक्षा अधिक दहशतवाद्यांचा खात्मा केलाय, हे पाकिस्ताननं माध्यमाला देखील सांगितलंय. आणि हे बेशरम आमदार अशा प्रकारे जर भारतीय सैनिकाचं खच्चीकरण करणारी भाषा करत असतील तर मला वाटतं की या महाशयांनी अगोदर भारतीय सैन्याची माफी मागावी आणि या आमदाराची भूमिका म्हणजेच राष्ट्रीय Congress ची भूमिका आहे याचं स्पष्टीकरण Congress ने द्यायला पाहिजे.